नमस्कार, Sushma's Recipiesमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत हिवाळा स्पेशल तीळ जवसाचे पौष्टिक लाडू. हा लाडू रोज एक खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून निघते आणि आपले शरीर निरोगी राहते. आता आपण लाडू करायला घेऊया. लाडवासाठी लागणारे शेंगदाणे आता आपण सुरुवातीला इथं भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला शेंगदाणे सतत हलवत भाजायचे आहेत, त्यामुळे आपले शेंगदाणे सर्व बाजूने छान भाजले जातात आणि कुरकुरीत होतात. शेंगदाणे छान कुरकुरीत भाजल्यामुळे आपले लाडूही छान खुसखुशीत होतात. जर शेंगदाणे कच्चे राहिले तर आपले लाडू चिवट होतात. तर आपले शेंगदाणे छान कुरकुरीत भाजून झालेले आहेत. इथे एका रुमालावर मी काढते, म्हणजे आपले शेंगदाणे लवकर थंड होतील. शेंगदाणे गार होईपर्यंत आपण आता तीळ भाजून घेऊया. इथं मी एक मोठी वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला जास्त भाजायचे नाहीत. गॅस बारीक करून आपल्याला तीळ तडतड उडायला लागले की आपण तीळ काढून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा थंड होण्यासाठी रुमालावरती आपण एका बाजूला पसरून ठेवूया. आता आपण जवस भाजायला घ्यायचे आहे. जवससुद्धा मी एक मोठी वाटी घेतलेली आहे. जवससुद्धा छान बारीक गॅस करूनच भाजून घ्यायचे आहेत. जवस भाजले की छान फुगायला लागतात. जवससुद्धा आता गार होण्यासाठी रुमालावरती पसरून ठेवलेले आहेत. शेंगदाणे, जवस आणि तीळ छान थंड झाले की आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. जवस, तीळ आणि शेंगदाणे आपल्याला वेगवेगळे बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक करायचे नाहीत, थोडे मीडियमच ठेवायचे, म्हणजे लाडू खाताना आपल्याला छान चव लागतात. बारीक केलेले तीळ, शेंगदाणे आणि जवस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला आवडीनुसार गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. हे सर्व एकजीव होण्यासाठी आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव झालं की आता आपले लाडूही छान आपल्याला वळता येतात. बघा किती मस्त आपले लाडू तयार होतात. अगदी मऊ आणि खुसखुशीत आपले लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.